आपण नेहमी हिंदी किंवा साऊथच्या चित्रपटांसोबत तुलना करायला जातो तेव्हा तिथेच विषय गणतो. मराठी सिनेमाने अनेकदा त्याचं वेगळेपण, वैशिष्ट्य सिद्ध केले. त्यामुळे त्याला नेहमी दुसऱ्या चष्म्यातून बघण्यापेक्षा चित्रपट म्हणून बघणं गरजेचं असतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची असते कथा आणि आत्ताच्या जगातली समस्या घेऊन, जंगल आणि जमिनीचा प्रश्न घेऊन दशावतार आला आहे. त्यामुळे याची कथा अतिशय कनेक्ट करणारी आहे. जिवंत प्रश्नांना घेऊन आलेली कथा फक्त कुठली तरी रहस्य सांगणारी किंवा कल्पना विश्वात रमवणारी नाही, तर आत्ताच्या जगण्याला सादर करणारी दशावतारची कथा ही चित्रपटाची जमेची बाजू आहे. काही जण म्हणत आहेत की स्टोरी थोडी लांबली आहे, पण परत एकदा तेच की आपल्याला नेहमी झापूक झुपूक करून फास्टमध्ये सगळं काही बघायचं असतं. सिनेमाची कथा जबरदस्त आहे. तुम्हाला स्पॉइलर द्यायचा नाही, त्यामुळे मी कथानकाविषयी जास्त काही बोलत नाही. दुसरा विषय आहे सिनेमॅटोग्राफीचा. जे कोकणातले आहेत, ज्याने कोणी कोकण बघितलंय त्याला प्रत्येकाला जाणवेल की मोठ्या पडद्यावर कोकण दाखवण्यात, तिथली कौलाची घरं, पाऊस हे सर्व चित्र पडद्यावर उभा करण्यात दिग्दर्शकाला यश आले. एकंदरीतच काय तर फुल कोकणातली वाईब या सिनेमात आपल्याला पाहायला मिळेल. याचाच अनुभव मोबाईल किंवा टीव्हीवर नाही तर मोठ्या पडद्यावर पाहताना आपण त्यात गुंतून जातो.